उद्या महाराष्ट्र शासनाची जी कॅबिनेटची बैठक पुण्यश्लोक मातोश्री अहिल्यादेवी होळकर यांच्या जन्मगावी चौंडी येथे होत आहे, त्याबद्दल मी शासनाचं प्रथमतः आभार व्यक्त करेन आणि निवेदनानंतर अपेक्षा व्यक्त करेन. त्याचबरोबर स्वर्गीय संतोष देशमुख यांची कन्या माधवी देशमुख, वैभवी देशमुख हिला जे गुण पडलेले आहेत, प्रतिकूल परिस्थितीमध्ये, दुःखद परिस्थितीमध्ये तिने ज्या धैर्यानं परीक्षेला सामोरे गेले आणि तिने जे गुण मिळवलेले आहेत तिचं मी स्पेशली अभिनंदन करेन आणि त्यानंतर मी माझं थोडंसं मनोगत व्यक्त करेन. आज इथं प्रेस घेण्याचा विषय असा आहे की सामाजिक विभागानं, जे सामाजिक न्याय विभाग आहे महाराष्ट्रामध्ये, ज्याचे मंत्री आहेत शिरसाट साहेब, त्यांनी आपली हतबलता या महाराष्ट्रामध्ये व्यक्त केलेली आहे. मी त्याच्याही पलीकडे जाऊन या महाराष्ट्राचे अर्थमंत्री माननीय अजितदादा पवार यांच्या हेतूवर शंका उपस्थित करेन, कारण गेल्या कित्येक वर्षापासून महाराष्ट्राच्या अर्थखात्यावर ते कायम ठाण मांडून बसलेले आहेत. खरं तर सामाजिक न्याय विभागाचा, समाज कल्याण विभागाचा निधी इतरत्र कुठेही कायद्यानं वळवता येत नाही, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, SC विभागाचे 410 कोटी आणि ST विभागाचे 350.5 कोटी असे टोटल 746 करोड रुपये या महाराष्ट्राच्या अर्थमंत्र्यानं वेगवेगळ्या खात्यांकडे वळवलेले आहेत. कोण म्हणते लाडक्या बहीण योजनेकडे वळवलेले आहे. शासनाने लोककल्याणकारी योजना राबवल्यात, त्याला आमचं दुमत असण्याचं कारण नाही. पण अजितदादांना आमचा सवाल आहे की अजितदादाच्या एका कारखान्याचा जेवढा फायदा किंवा उत्पन्न मिळतं तेवढा सुद्धा या सामाजिक न्याय विभागाचं बजेट नाही. सहकार खात्याचं बजेट लाडक्या बहिणीकडे का वळवलं नाही? हा झाला समाज कल्याण विभागाचा प्रश्न. आता त्याच्या पलीकडे जाऊन OBC विभागाला तरी आजपर्यंत फुले शाहू आंबेडकरांच्या या महाराष्ट्रामध्ये 1% पलीकडे बजेटरी तरतूद कुठल्याही बजेटमध्ये आजपर्यंत या महाराष्ट्रामध्ये झालेली नाही. याच अजितदादा पवारांनी महाज्योतीला पैसे देत असताना सारथीच्या तुलनेमध्ये नेहमी महाज्योतीवर अन्याय केलाय.
याच अजितदादा पवारांनी स्वर्गीय अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाला 8,500 कोटीचा निधी सँक्शन केलेला आहे. आणि तो निधी कशासाठी आहे? जेसीबी घ्यायला, स्कॉर्पिओ घ्यायला घेतलं पाहिजे. माझ्या मराठा बांधवांचा, गरीब बांधवांचा फायदा झाला पाहिजे, कारण गरीब बांधव जेसीबी मधून फिरतात ना, किंवा आपल्या स्कॉर्पिओ गाडीमधून फिरतात ना, गरीब आहेत ते. महाराष्ट्राच्या टोटल बजेट पैकी 1% बजेट सुद्धा OBC, अर्ध्या लोकसंख्येहून जास्त लोकसंख्या या महाराष्ट्रामध्ये ओबीसीची आहे, पण त्याला हे अर्थमंत्री निधी देताना दिसून येत नाहीत. अजितदादा पवारावरती सामाजिक न्याय विभागाचा निधी पळवल्याच्या कारणानं यांच्यावरती अॅट्रॉसिटी ऍक्ट अन्वये गुन्हा दाखल झाला पाहिजे. आणि महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना माझी विनंती आहे, अजितदादा पवार आणि अर्थ खातं असं काही समीकरण इथं जुळलंय का? का अजितदादा पवारांना तर हयात अर्थमंत्रीपद दिलंय? या प्रश्नाचं उत्तर आमच्या SC ST बांधवांना आणि OBC बांधवांना मिळालं पाहिजे. आणि शिरसाट साहेबांना माझं सांगणं आहे, साहेब समाजापेक्षा कोणीही मोठा असत नाही. तुम्ही आमदार झाला, तुम्ही मंत्री झाला, त्या SC ST बांधवांचं रिप्रेझेंटेशन तुम्हाला मंत्रिमंडळात मिळालं आणि तुम्हाला निधी मिळत नसेल तर द्या ना राजीनामा. अरे समाजाच्या पुढे तुम्हाला मंत्रीपद प्यारे आहे का? सत्ता प्यारी आहे? त्यामुळे शिरसाट साहेबांनी पहिला राजीनामा द्यावा आणि अजितदादा पवारांवरती अॅट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल झाला पाहिजे, अशी माझी मागणी OBC आंदोलक म्हणून त्यांच्या समोर आहे. आता दुसरा प्रश्न, मातोश्री अहिल्यादेवी होळकरांच्या चौंडी या जन्मगावी जी कॅबिनेट घेण्यात येत आहे, या कॅबिनेटचं आणि महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांचं मी स्वागत करेन. स्वागत यासाठी करेन की या महाराष्ट्रामध्ये आजपर्यंत मुंबई अथवा नागपूर सोडून पहिल्यांदा मला माझ्या माहितीप्रमाणे कॅबिनेट एका वेगळ्या ठिकाणी होते. तो मातोश्री अहिल्यादेवी होळकरांच्या कार्याचा, कर्तृत्वाचा तो गौरव या हेतूने ते कॅबिनेट घेत आहेत, त्यांचं हार्दिक असं स्वागत करेन. पण ही कॅबिनेट फक्त पेंडिंग विषयावरती सह्या करण्यासाठी घेऊ नका, तर पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांच्या नावानं जिल्ह्याच्या ठिकाणी मुलींचं एक एक वसतिगृह उभं करावं ही मागणी मी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांकडे करेन. आणि लागून लागून असं किती बजेट लागणार आहे? 200-250 कोटी रुपयांचं. बघा, या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी एक योजना दूत म्हणून एक योजना आणलेली आहे आणि त्या योजना दूत अंतर्गत 5000 स्वयंसेवक नेमले जाणार आहेत. त्यांना महिन्याला 10,000 रुपये दिले जाणार आहेत. त्याच्यावरती खर्च हा 500 कोटी रुपयाचा होणार आहे. माझी मुख्यमंत्री महोदयांना एक कार्यकर्ता म्हणून विनंती आहे की तुम्ही त्या त्या विभागाचे कर्मचारी नक्की करतात काय, की तुम्हाला असे स्पेशली योजना दूत बनवावे लागले?
हे 500 कोटी रुपये जरी त्यांनी या अनावश्यक गोष्टीसाठी टाळले, अरे तुम्ही जाहिरातीवर खर्च करता, तुम्ही कोऑपरेटिव्ह सेक्टरवरती 1200-1300 कोटी रुपये देता, तुम्ही डीसीसी बँकांना अनुदान देता, हे पैसे कुणाचे आहेत? मला असं म्हणायचं आहे की या महाराष्ट्रामधला दलित, आदिवासी बांधव, OBC बांधव, भटक्या विमुक्त जाती जमाती यांच्या सामाजिक न्यायाच्या योजनांचा पैसा जर या महाराष्ट्राचे अर्थमंत्री जर वेगळ्या खात्याकडे वळवत असतील तर इथल्या दलितांच्या बाबतीत, इथल्या शोषित वंचित भटक्या विमुक्तांच्या सामाजिक न्याय हक्काचा पैसा जर अजितदादा वळवत असतील तर या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना आमचं सांगणं आहे की अजितदादा पवारांना याचा तुम्ही जाब विचारला पाहिजे. हे माझे आजचे प्रश्न आहेत, आजचं माझं निवेदन आहे.